नमस्कार, मी इंदिरा. न्यूज अनकटच्या स्पोर्ट्स अपडेटमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. पाहूया क्रीडा क्षेत्रातील काही महत्त्वाच्या घडामोडी. महिला प्रीमियर लीग 2025 आता अंतिम टप्प्यात आली आहे. यावेळी मुंबई इंडियन्स आणि दिल्ली कॅपिटल्स हे अंतिम सामन्यात विजेतेपदासाठी भिडणार आहेत. हा सामना आज मुंबईच्या ब्रेबॉर्न स्टेडियमवर खेळवला जाणार आहे. अंतिम फेरीत पोहोचलेल्या दोन्ही संघांनी संपूर्ण स्पर्धेत दमदार कामगिरी केली आहे. यंदाच्या हंगामात दिल्ली गुणतालिकेत अव्वल स्थानावर असल्याने ती आधीच अंतिम फेरीत पोहोचली होती. यानंतर एलिमिनेटर सामन्यात मुंबईने गुजरात जायंट्सचा पराभव करत अंतिम फेरीत दिमाखात प्रवेश केलाय. pakistan cricket बोर्डाने ICC champions trophy स्पर्धेचं नुकतंच आयोजन केलं होतं. हायब्रिड मॉडेलवर ही स्पर्धा यशस्वीरित्या पार पडली आहे. पण आता पाकिस्तान पुन्हा एकदा ICC स्पर्धा आयोजन करण्यात गुंतलाय, कारण ICCने women's one day world cup पात्रतेसाठी वेळापत्रक जाहीर केलंय. 14 मार्चला ICCने हे वेळापत्रक जाहीर केलं होतं. वेळापत्रकानुसार सर्व सामना लाहोरमध्ये होणार असून ही स्पर्धा 9 एप्रिल ते 19 एप्रिल दरम्यान होणार आहे. भारतीय क्रिकेट संघाचा माजी कर्णधार आणि भारतीय क्रिकेटचा दादा म्हणजेच saurav ganguly नवीन भूमिकेत येतोय. स्पोर्ट्सचे जग सोडून गांगुली आता बिझनेसच्या जगात पदार्पण करतोय. saurav ganguly पश्चिम बंगालमधील गारबेटामध्ये ग्रीनफील्ड स्टील प्रोजेक्टसाठी TMT बार निर्माता कॅप्टन स्टील सोबत प्रकल्प उभारतोय. महाराष्ट्र कुस्तीगीर परिषदेच्या मान्यतेने कर्जत जामखेड मतदारसंघात प्रथमच प्रतिष्ठेच्या maharashtra kesari कुस्ती स्पर्धेचे आयोजन करण्यात आलं असून या स्पर्धेसाठी बांधण्यात आलेल्या मैदानाचे पूजन आमदार रोहित पवार यांच्या हस्ते पार पडले. कर्जतमधील दादा पाटील महाविद्यालया शेजारील मैदानावर आज सकाळी 10 वाजता हा सोहळा पार पडला आणि यावेळी महाराष्ट्र कुस्तीगीर परिषदेचे पदाधिकारी तसेच कुस्तीपटू देखील उपस्थित होते. मुंबई इंडियन्सचा वेगवान गोलंदाज जसप्रीत बुमराह IPL 2025च्या सुरुवातीच्या सामन्यांमध्ये खेळणार नसून तो बंगळुरूमधील BCCI centre of excellence येथे रिकव्हरी करतोय. बुमराहचा वैद्यकीय अहवाल ठीक असल्याने त्याने COE मध्ये पुन्हा गोलंदाजी सुरू केली आहे आणि तो एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात संघात सामील होणार आहे. दिनेश रामदीनचे अर्धशतक, ब्रायन लाराची झंझावाती खेळी आणि टिनो बेस्टचा 4 विकेट्सच्या जोरावर वेस्ट इंडिज मास्टर्सने श्रीलंका मास्टर्सवर 6 धावांनी रोमांचक विजय मिळवलाय. शेवटच्या षटकातील शेवटच्या चेंडूवर मिळालेल्या या विजयासह ब्रायन लाराचा संघ जेतेपदाच्या सामन्यात सचिन तेंडुलकरच्या नेतृत्वाखालील इंडिया मास्टर्सचा सामना करेल. चेल्सीने UEFA conference लीगच्या उपांत्यपूर्व फेरीत आपले स्थान निश्चित केलंय. आता ते 10 आणि 17 एप्रिल रोजी क्वार्टर फायनलमध्ये लेगिया वॉर्सा विरुद्ध खेळणार आहेत. लंडनमधील स्टॅमफोर्ड ब्रिज स्टेडियमवर खेळल्या गेलेल्या दुसऱ्या लीग सामन्यात चेल्सीने FC कोपनहेगचा 1-0 असा पराभव केला. याआधी चेल्सीने पहिल्या टप्प्यात कोपनहेगला 2-1 असे हरवले होते आणि अशा प्रकारे चेल्सीने 3-1 ने उपांत्यपूर्व फेरीत आपले स्थान निश्चित केले.
अफगाणिस्तानचा डावखुरा फलंदाज हजरतुल्ला जजाई याच्या 2.5 वर्षाच्या मुलीचे निधन झालंय. त्याचे जवळचे मित्र आणि राष्ट्रीय संघातील सहकारी करीम जनत यांनी सोशल मीडियावर ही दुःखद बातमी शेअर केली आहे आणि जजाई आणि त्यांच्या कुटुंबियांप्रती तीव्र संवेदना देखील व्यक्त केल्या. या बातमीचा वेळ झाली आहे. स्पोर्ट्स अपडेटमध्ये इथेच थांबायचं. तोपर्यंत पाहत राहा news uncut.